नाही, हा विजय या जिल्ह्यातल्या आम जनतेचा आहे. मी तो विनम्रपणाने स्वीकारतो. तो विजय देत असताना भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी, महायुती या सगळ्या नेत्यांनी दिलेलं हे मला तिकीट आणि त्यांनी केलेलं सहकार्य यामुळे सुद्धा हा विजय प्राप्त झाला आहे. लोकांनी दाखवलेला विश्वास, अतिशय चांगलं काम करून, निस्पृह काम करून, कार्यकर्त्यांना चांगलं बळ देऊन, या दुष्काळी भागातल्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न संपुष्टात आणून, या शेतींना लवकरात लवकर पाणी देऊन आणि मग शहरी विभागामध्ये औद्योगिकरण, व्यापारी, इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्या गोष्टी प्राधान्यानं सोडवेन आणि लोकांनी दाखवलेला विश्वास सार्थ करेन, एवढंच मी आज या निमित्तानं आपल्याला विनम्रपणानं सांगतो. या ठिकाणी जो आपण प्रश्न विचारला त्यामध्ये प्रतीक पाटील जरी उमेदवार असले तरी प्रतीक पाटलांच्यापेक्षा अधिक इलेक्शनमध्ये भाग घेऊन खोटी नाटी लोकांना भाषणं नेहमीप्रमाणे देऊन आर आर पाटलांनी या इलेक्शनमध्ये मोठा सहभाग घेतला होता. लोकांना पूर्वीसारखं पुन्हा भूलभुलैया करून काय फसवता येतंय करण्याचा हा प्रयत्न केला. मी इलेक्शनच्या वेळेला आणि इलेक्शनच्या मतदानाच्या आधी दोन दिवस मी आव्हान दिलं होतं की हे इलेक्शन लोकांनी हातामध्ये घेतलेलं आहे. इलेक्शनमध्ये माझा पराभव झाला तर मी राजकारण सोडतो, प्रतीक पाटलांचा पराभव झाला तर आर आर पाटलांनी राजकारण सोडावं असं मी आव्हान दिलं होतं. पण या विजयामध्ये मी आज कोणाच तरी राजीनाम्याची मागणी करणं म्हणजे मला या विजयाचा उन्माद झाला असं होईल. पण मी राज्याच्या गृहमंत्र्यांनी यामध्ये इतकी प्रतिष्ठा पणाला लावली होती की एक वेळ ते स्वतःला मत देऊ नका म्हणत होते, पण प्रतीक पाटलांना मत द्या, इतका टोकाचा प्रचार करून त्यांनी या इलेक्शनमध्ये अतिशय म्हणजे लोकांना फसवण्याचं, भूलभुलैया करण्याचं काम केलं. पण लोकांनी हा डाव सगळा उधळून लावला. या सगळ्या फसवणुकीला आणि या सगळ्या आजपर्यंतच्या प्रस्थापितांना कंटाळून हा दिलेला जनतेनं काढलेला वचपा आहे आणि हा विजय जनतेचा आहे. या जिल्ह्यामध्ये फार मोठा ऐतिहासिक जिल्हा आहे. यामध्ये अठ्ठ्याहत्तर साली इंदिराजी गांधींचा सुद्धा पराभव झाला असताना या ठिकाणी काँग्रेसची सीट निवडून आली. प्रतीक पाटील हे वसंतदादांचे, कैलासवासी वसंतदादांचे नातू आहेत, प्रकाश बापूंचे चिरंजीव आहेत. त्यांच्या घरामध्ये जवळजवळ दहा अकरा वेळेला लोकसभेची उमेदवारी मिळाली होती, ते अकरा वेळेला निवडून आले होते. या वेळेला ते स्वतः लोकसभेमध्ये खासदार म्हणून नुसते नव्हते तर केंद्रीय राज्यमंत्री म्हणून काम करत असताना ते निष्क्रिय आहेत आणि या प्रस्थापितांना या जनतेनं लोकांना नुसतं भाषणं करून फसवण्याचं काम केल्यामुळं हा जनतेनं घेतलेला बदला आहे. तेव्हा या ठिकाणी मी एवढंच सांगेन की हा जो विजय आहे तो जनतेनं दिलेला विजय आहे आणि तो त्यांचा विजय आहे असं मी विनम्रपणानं आपणाला सांगेन.